नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत नाशिकच्या त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे. कारण ही तसेच आहे, जसं की तुम्ही बघत असतात की दर पौर्णिमेला आपण प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे जाणून घेत असतो. आणि आजची जी पौर्णिमा आहे आषाढ पौर्णिमा, जिला आपण सर्वजण गुरू पौर्णिमा म्हणून ओळखतो, जी संपूर्ण जगात गुरूंचा मान देण्यासाठी, एक गुरूंप्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी जी संपूर्ण जगभरात साजरी केली जाते, तर ते संपूर्ण जगाचे आद्य गुरु तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जे शिल्प आहे हे गुरु पौर्णिमेनिमित्त याचं नेमकं काय महत्त्व आहे हेच जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. तर दानपारमिता फाउंडेशनचे संचालक आमचे धम्मबंधू मित्र आदरणीय सुनील खरे सर हे याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतील. तर तुम्ही ही माहिती संपूर्णपणे ऐकून घ्यावी आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे संपूर्ण तुम्ही ज्यांना गुरु मानता त्या गुरूंपर्यंत नक्की पोहोचवावी. आपला जो मौलिक वारसा आहे तो जतन करण्यासाठी हे चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचा अभिप्राय आम्हाला नक्की कळवा.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण आलो आहोत नाशिकच्या त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे. जर नाशिकच्या त्रिरश्मी बुद्ध लेणीमध्ये जर आपण आला तर आपल्याला येथे एक अतिशय महत्त्वपूर्ण शिल्प आपल्याला इथे बघायला भेटतं, जे पंधरा नंबरची लेणी आहे त्या लेणीमध्ये आपल्याला ते शिल्प बघायला भेटतं. आणि ते शिल्प आजच्या दिवशी का महत्त्वाचं आहे हे आपल्याला मी इथं सांगू इच्छित आहे. जर आपण पंधरा नंबरच्या लेणीमध्ये जर केव्हा आला तर तुम्हाला हे शिल्प बघायला भेटेल आणि त्या शिल्पाचा अर्थ देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त धम्म प्रचार प्रसार कसा होईल यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण या लेणीमध्ये जर बघितलं तर तुम्हाला इथं सर्वात पहिलं तथागत गौतम बुद्धांची इथं धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा दिसेल, पण त्यांचे हात तुटलेले दिसतील आपल्याला इथे. हे बघा, या ठिकाणी पूर्ण तुटलेले आहे. वरती तुम्हाला आभा दिसते, बाजूला दोन नागराजे दिसत आहे आणि जर त्याच्या खालच्या भागात जर आले तर तुम्हाला इथं दोन हरणं दिसत आहे. बघा, या बाजूला एक उजवीकडे आणि डावीकडे एक हरण दिसत आहे आणि मध्ये तुम्हाला ते धम्मचक्र दिसतंय. आता शिल्पकाराने हे जे शिल्प कोरलं आहे हे का कोरलं असेल हे आपल्याला प्रश्न नक्कीच पडतो. इथं हरण कोरण्याचा उद्देश काय आहे, हा उद्देश काय आहे हे आपल्याला नक्की प्रश्न पडतो आणि पडला पण पाहिजे. आता या दोन्ही बाजूला दोन हरणं दिले आणि मध्ये धम्मचक्र दिलंय, तर हे का दिले असेल? तर आजचा जो दिवस आहे आषाढी पौर्णिमाचा दिवस आहे आणि आषाढी पौर्णिमा म्हणजे बौद्ध संस्कृतीमध्ये बुद्ध धर्मामध्ये याला गुरू पौर्णिमा देखील म्हटलं जातं. आता गुरू पौर्णिमा का म्हटलं जातं की या दिवशी तथागत गौतम बुद्धांनी सर्वात पहिले जो धम्मदेशना दिली ती पाच भिक्खूंना दिली आणि ही जी धम्मदेशना जी दिली गेली त्यामुळे काय झालं, ह्या दिवसाला खूप अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे आणि हाच दिवस बौद्ध संस्कृतीमध्ये गुरू पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आणि या दिवसापासूनच जे लोककल्याणकारी विचार आहेत हे बुद्धांनी या संघामार्फत प्रचार प्रसार करण्याचं काम केलं आहे. तर हे जे पाच भिक्खू होते, ज्यावेळेस तथागत बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं त्यावेळेस त्यांनी असं ठरवलं की आपण ही सर्वात पहिले हा धम्माचा जो विचार आहे आपण कोणाला सांगायचा. त्यावेळेस त्यांनी पहिला विचार केला की आपण आलार कालाम हे त्यांचे जे गुरु होते त्यांना आपण जाऊन सांगू असं त्यांना वाटलं. ज्यावेळेस ते तिथं गेले पण त्यावेळेस त्यांचं निर्वाण झालेलं होतं. त्यामुळं तेव्हा तथागत बुद्धांनी असं ठरवलं की आपले जे मित्र होते, सोबती होते, जे पाच भिक्खू होते त्यामध्ये कौंडिन्य, वप्प, भद्दीय, अस्सजी आणि महानाम हे जे पाच भिक्खू होते यांना त्यांनी प्रथम आपली देशना द्यायचं ठरवलं. ज्यावेळेस ते त्या भिक्खूंकडे चालले होते, त्या वनातून चालले होते, ते वन म्हणजे मृगदाय वन. या मृगदाय वनामध्ये ते तुम्हाला इथे जे शिल्प दिसतं मृगदाय वनाचं, हे मृगदाय वन याला का म्हटलं गेलंय, कारण ह्या वनामध्ये हरणांचा खूप मोठ्या प्रमाणात वावर होता आणि यामुळे या वनाला मृगदाय वन असं म्हटलं गेलंय आणि हे सारनाथ येथे आहे. आणि या वनामध्ये ते भिक्खू तिथं असताना ज्यावेळेस बुद्ध त्यांच्या जवळ गेले त्यावेळेस जे पाच भिक्खू होते त्यांनी असं ठरवलं की हे आपल्या जवळ येत आहेत तथागत बुद्ध, पण आपण यांचं एकही ऐकायचं नाही, कारण हे आपल्याला सोडून गेले, यांनी तपश्चर्याचा भंग केला आहे, धर्माच्या नियमाचा भंग केला आहे, त्यामुळे आपण यांचं एकही शब्द ऐकायचं नाही असं त्यांनी सांगितलं. पण ज्यावेळेस जसजसे तथागत बुद्ध त्यांच्या जवळ जायला लागले त्या जवळ जाताना त्यांचे विचार बदलत गेले. म्हणजे बुद्धांच्या चेहऱ्यावर जे तेज होतं, जे ज्ञानाचं तेज होतं, आभा होते, ते बघ बघताना त्यांना असं वाटलं की त्यांना जे प्रश्न विचारायचे ते विसरून गेले. आणि ज्यावेळेस बुद्ध त्यांच्या जवळ गेले त्यावेळेस बुद्धांनी त्यांना सांगितलं की मी असे असे धम्म अंगीकारला आहे, म्हणजे मला तिचं ज्ञान झालं आहे, बुद्धत्व प्राप्त झालं आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यावेळेस बुद्धांनी त्यांना धम्मदेशना दिली आणि या पाच भिक्खूमध्ये धम्मदेशनाची पहिली सर्वात पहिली जी कोणाला कळाली असेल तर ती कौंडिन्य यांना यांना कळाली आणि मग बाकीच्यांना कळाली. म्हणजे धम्म जो कळाला तो पहिला कौंडिन्य जे भिक्खू होते त्यांना कळाला. मग त्यावेळेस संघाची स्थापना झाली, म्हणजे देशना दिली आणि संघाची देखील स्थापना झाली. आणि याच दिवसाला आपण गुरू पौर्णिमा म्हटलं जातं. आणि ही गुरू पौर्णिमा याचं जर आपल्याला महत्व जर या शिल्पाच्या माध्यमातून समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला या त्रिरश्मी बुद्ध लेणीच्या लेणी क्रमांक पंधरा मध्ये आपल्याला हे बघायला भेटतं की इथं दोन हरणं दिलेले आहे, मध्ये धम्मचक्र दिलं आहे. म्हणजे हे धम्माचं चक्र गतिमान म्हणजे सुरुवात झाली ते धम्माच्या धम्म प्रचार प्रसार व्हायला. त्याचं हे सांकेतिक चिन्ह आपल्याला इथं बघायला भेटतं. अनेक पर्यटक इथे येतात पण त्यांना या शिल्पांचा अर्थ माहीत नसतो, ते फक्त येतात, फोटो सेशन करतात आणि निघून जातात. पण आजच्या विद्यार्थ्यांनी जर इथे येऊन या शिल्पांचा जर अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच असं जाणवेल की बुद्ध धर्मामध्ये अनेक असे प्रसंग आहेत, ते आपल्याला या शिल्पाच्या माध्यमातून अभ्यासता येतात. तर तुम्हाला इथं बघितलं, इथं इथं बुद्धांचं जे धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा दिली आहे, इथं तुम्हाला हात स्पष्टपणे दिसत आहे, इथं हात दिसत नाही. इथं बुद्ध बसलेले आहेत, इथं ते प्रलंब अवस्थेत आहे हे आपल्याला दिसतं. आणि इथं त्यांनी एकमेकांच्या हे जे पाय आहे ते एकमेकांच्या याच्यात ठेवले आहे. खाली तुम्हाला इथं कमळ दिसतंय, हे पूर्ण कमळ आहे. कमळाचा जो देठ आहे हा नागराजांनी तोडून धरलेला आहे. म्हणजे बुद्ध धम्माची जी धुरा आहे प्रचार प्रसाराची, ही नागराजांनी आपल्या हाती घेतली होती आणि सर्वात जास्त जर धम्म प्रचार आणि प्रसाराचं काम केलं असेल तर ते नागराजांनी केलं आहे. हे आपल्याला या शिल्पामधून बघायला भेटतं. तुम्हाला इथं त्यांची आभा पण दिसते. बुद्धांचे जे बत्तीस लक्षणं आहे ते तुम्हाला इथं दिसतात. त्यांचे कान मोठे आहे, त्यांचं इथं शिवराचा पदर दिसतो आपल्याला, कमळ या बाजूला कमळ दिसतं आणि त्या खाली मृगदायवन दिसतं. अशा प्रकारे या शिल्पाची माहिती आपण इथे घेतली आहे. आणि आषाढ पौर्णिमेचं महत्व, गुरू पौर्णिमा गुरू पौर्णिमेचं महत्व आपण या शिल्पाच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. मी सर्वांना विनंती करतो की या व्हिडिओला सर्वांनी शेअर करा, लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा आणि इथं थांबतो मी. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.